नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे जॅकी 9218 या प्लॉटमध्ये. तुम्ही बघतच आहे हरभरा, ते 90 दिवसाचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे शेतकरी मित्रांनो. या 90 दिवसात काय फरक पडला आपल्या चण्यामध्ये, तर आजच्या या ब्लॉगमध्ये बघूया. आणि काही गाठे भरणी झालेली आहे, काही गाठे भरलेले नाही आहे आणि कोणते घाटे नॅचरल अवस्थामध्ये आहे शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकरी मित्र म्हणतात ती घाटे पिवळी आहे, तर बघूया काय फरक पडला या 90 दिवसाचा कार्यकाळमध्ये, म्हणजे कालावधी झालेला आहे शेतकरी मित्र 90 दिवसाचा आपल्या जॅकी 9218 हरभऱ्याला. तर आजच्या याच व्हिडिओमध्ये बघूया. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. तर चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा शेतकरी मित्रांनो, हा आपला चना जॅकी 9218 तर 90 दिवसाचा कार्यकाळ पूर्ण कंप्लीट झालेला आहे शेतकरी मित्रांनो. बघा, आपण ज्या प्लॉटमध्ये आहो ना, खालच्या भागात आहो, ही जमीन हलकी आहे, थोडी मुरमाटी भाग आहे, तर बराचसा भाग पिवळा पडलेला आहे. तर हे बुरशी आहे का, तर तेच बघणार आहोत आपण. बरेच शेतकरी म्हणतात माझा हरभरा पाणी दिल्यानं पिवळा पडलेला आहे. तर पिवळा बरीचशी कारणं असतात पिवळा पडण्याला, आणि जे नॅचरल अवस्था असते त्याच्यातही पिवळा पडतो, आणि जे नॅचरलमध्ये अवस्था असते तो हरभरा भरलेला असतो शेतकरी मित्रांनो. त्याच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. तर बघा, आता ह्या हरभरा आपला पाणी दिलेला होता आपण 77-78 दिवसाच्या कालावधीमध्ये. बघा, अजूनही आपला हरभरा काही काही ठिकाणी हिरवा आहे, फूल आहे. बघा, तुम्हाला फूल दिसतील, बघा गुलाबी कलरचे फूल दिसतील आणि घाटे भरलेले आहे शेतकरी मित्रांनो, टच भरलेले आहे. बघा, एक आता याचा मधला भागाचा जरी घाटा तोडला तर घाटा भरलेला आहे, पण शेंड्यावरचे घाटे अजूनही पोचट आहे शेतकरी मित्रांनो. आता काही शेतकरी म्हणतात, हे बघा, आता हे जे घाटे पिवळे पिवळे पडलेले आहे हे पोचट आहे शेतकरी मित्रांनो. आता हे का पोचट आहे, याला बुरशी आली आहे शेतकरी मित्रांनो, काही घाटेला आहे बघा. आता हे जर आपण हे जर झाड बघितलं, याला खालून मुळकूज आलेली आहे, म्हणून हे झाड नाही काय व्यवस्थित भरलेलं नाही आहे. काही घाटे पोचट आहे, काही घाटे पिवळे आहे. बघा, चिरमडलेला दाणा आहे याच्यात. हे बघा, हे जे घाटे आहे हे चिरमडलेले दाणे आहे याच्यात, कारण की याला बुरशी आलेली आहे. याला जर झाड जर असं उपडलं ना शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे बघा पूर्ण मूळ तुटलेली आहे. हे आहे बुरशी शेतकरी मित्रांनो, याला म्हणतात मुळकूज. मुळकूज जास्त घाटे अवस्थामध्येच येते शेतकरी मित्रांनो, आणि येते जेव्हा आपण पेरणी करतो हरभऱ्याची तेव्हा ही मुळकूज येते आणि बुरशी पण येते. तर आता हे बघा, हे जे काही हे आहे मुळकूज, हे बघा, हे जे घाटे भर हे बघा अर्धवटच आहे हे भरलेले. इथे काही झाडं जे वाळलेले दिसले हे मुळकूज आहे. तर आता नॅचरल अवस्था कशी समजावूया आपण, तर बघा आपण समोर जाऊया.
तुम्हाला नॅचरल अवस्थामध्ये झाड नाही का असं तांबूस कलरचं दिसेल आणि लालसर पानं दिसेल, म्हणजे सोंगणीला आल्यावानी दिसेल, जसं आपण आता इथे आलेलो आहे बघा. ही आहे नॅचरल अवस्था शेतकरी मित्रांनो, बघा ही आहे नॅचरल अवस्था. आता याचे घाटे बघा, आता याला मुळकूज आली आहे का, याचे घाटे पिवळे पडले, हे बघा याचे घाटे पिवळे पडले. ह्या घाटा बघा कसा आहे, याला मुळकूज आहे का नाही. हे बघा हे लालसर हे असा तपकरी रंगाचा जो घाटा येतो का नाही, हे बघा ह्या तपकरी रंगाचा घाटा येतो, हे नॅचरल अवस्था आहे. मी बुरशीजन्य रोगाचा झाड दाखवलेच आहे तुम्हाला, घाटे भरलेले असतात पण खालून मुळकूज आहे. याला जर ह्याचा आता हे झाड, मी ह्या झाडाची गाठी तोडली, आता हे जर झाड तो उपडलं ना त्याची मुळी बघा लंबी लंबी राहते. हे बघा आहे, याला मुळकूज नाही आलेली आहे, मूळ बघा पूर्ण मुळ्या आहेत. आता याचे घाटे बघा, आवाज येते, याच्यात काही घाटे सोकलेले आहेत, वाळलेला आहे या, म्हणजे सोंगणीकडे चाललेला आहे शेतकरी मित्रांनो. या आहे, हे आहे नॅचरल अवस्था शेतकरी मित्रांनो हरभऱ्याची. तुम्हाला हे जे झाड दिसत आहे हे पूर्ण घाटे बघा याचे, हे बघा हे पूर्ण सिरीज बघा, हे बघा तांबूस कलरचे आलेले आहे बघा कलर आहे, आहे लालसर कलर दिसतो पिवळा. आणि याचा एक जर घाटा बघितला आपण, याचा एक जर घाटा तोडला असा, हे बघा याच्यातला अंदरचा दाणा बघा कलर चेंज होत आहे. आता असा कलर येईन आपला, आता आपल्या हरभऱ्याचा असा कलर येईल, हे बघा असा कलर येईल शेतकरी मित्रांनो, असा बघा. ह्या आहे खरा हरभरा भरणीचा. तर काही शेतकरी म्हणतात बुरशी आहे, ती बुरशी नाही आहे शेतकरी मित्रांनो. मी परवाच्या दिवशी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता की बुरशी आलेली आहे म्हणतात, तशी येत नाही बुरशी. बुरशीचं झाड अलगच दिसते शेतकरी मित्रांनो. जसं आता हे झाड बघा, याला बुरशी आलेली आहे, हे बघा हे बुरशी आहे शेतकरी मित्रांनो. हे झाड ओळखूच येते, अलगच निघते. आता याचा जर तोडतो मोडलं, याला जर उपडतो मोडलं, हे बघा हे पूर्ण मूड सडलेली आहे, हे बघा पूर्ण, हे बघा इथून लूज झालेली आहे, हे बघा काहीच याच्यात दम नाही राहिला ह्या मुळीतनी. म्हणून हे झाड बघा, याचे घाटे बघा पोचट आहे पूर्ण, हे बघा हे पूर्ण पोचट आहे. दाणे तयार झाले पण दाणे पूर्ण पोचट आहे, हाय असं आहे. अशी मूळकूज आणि नॅचरल अवस्थामध्ये फरक दिसतो शेतकरी मित्रांनो. आता इकडे बघा, हे पूर्ण नॅचरल अवस्था आलेली आहे आपल्या हरभऱ्यामध्ये. ज्या झाडाला मूळकूज आहे ते झाड पूर्ण पाला राहतो, त्याला पाल्याने भरलेलं राहतं आणि पाने वाळलेले राहतात. आणि जे झाड नॅचरल अवस्था आहे का नाही त्याला पाल्याचा कलर असा तांबूस होतो शेतकरी मित्रांनो, असा आहे बघा, हे असा होतो, हे बघा हे असा होतो. पानं वाळायला लागतात आणि झाड बाकीचे हिरवर पानं राहतात. काही घाटे भरणीला उशीर असल्या कारणामुळे काही घाटे भरत असतात आणि पूर्ण घाटे जर भरून झाले की घाटा पूर्ण भरून जर झाला की झाड पूर्ण सोकतं शेतकरी मित्रांनो आणि सोंगणीला येतं. बघा, हे आहे नॅचरल अवस्था शेतकरी मित्रांनो. आणि काही काही झाडं, काही काही घाटे नाही का शेतकरी मित्रांनो, जे नॅचरल अवस्था आलेले जे झाडं असतात त्याला काही घाटे पोचट असतात. ते घाटे का पोचट असतात त्याला एकच कारण आहे, काही घाटेला डंक मारलेला असतात अडीने, त्याच्यातली गॅस निघते. तर गॅस निघाली ते घाटे तसेच पोचट राहतात, ते भरत नाही. एकदा जर गॅस निघाली की भरत नाही. हे बघा, असा लालसर Harbara येतो खालून. हे बघा डांग्या बघा, डांगी लालसर येते. आणि जे काही मूळकूज आलेली जी झाडं आहे त्याची डांगी लालसर राहत नाही शेतकरी मित्रांनो, हिरवीच राहते, नरम राहते, ते लालसर राहत नाही. जसं हे बघा, अजून एक झाड दाखवतो मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो, मूळकूज आलेलं आहे बघा, पिवळसर झाड राहते. हे बघा, आता हे झाड बघा, याला मूळकूज आहे. हे बघा, हे असं सहजरित्या उपडून येते. हे बघा, काय बुरशी याला बघा, काय हे बघा पिवळसर, हा पिवळसर डांगी. आता जे नॅचरल अवस्था आहे की नाही ते लालसर येतात डांग्या. हे बघा, हे बघा, हे लालसर आहे. हे बघा, हाय लाल, आणि याच्यामध्ये फरक बघा, याला मुळकूज आलेली आहे. हे बघा पिवळसर आहे डांगी आणि हे लालसर आहे. याची दाणे पूर्ण भरले आहे, हे आपल्याला कामाचं आहे, ह्या बेस्ट Harbara आहे, याचाच ॲव्हरेज लागतो आपल्याला. अशी जर संख्या जास्त असेल तर ॲव्हरेज लागत नाही शेतकरी मित्रांनो. अशी अवस्था, मुळकूजची अवस्था आपल्या Harbara पिकामध्ये घाटे अवस्थामध्ये जास्त दिसते शेतकरी मित्रांनो. आणि आपण पेरणी करतो 40-45 या कालावधीमध्ये जास्त राहते, फुल अवस्थामध्येही राहते. जसं हे बघा, हे झाड बघा, हे झाड नाही मालच नाही पकडला, याला पूर्ण पहिलेच मुळकूज आलेली आहे. बघा काय या हे जर झाड डांगे लालसर झाली आहे का नाही, हे आहे बुरशी शेतकरी मित्रांनो, हे आहे मुळकूज. नॅचरल अवस्था झाडं हे आहे. आता हे जर झाड आपण उपललं, एक झाड उपडून पाहू आपण. हे बघा, छोटंसं झाड एक लहानसं उपडून पाहू. हे बघा टाईट आहे, याच्या मुळ्या बघा, आहे नत्राच्या गाठी आहे, याला टाईट आहे बिलकुल. आणि घाटा बघा कसा भोरडलेला Harbara आहे. आहे आपण आता खालच्या प्लॉटमध्ये आहो शेतकरी मित्रांनो, इथे हरभऱ्याची हाईट जास्त वाढलेली नाही आहे, मुरमाटी जागेमध्ये आहो. आता ह्या Harbara बघा ठिगळ पडलेला आहे. आता समोर बघा, जसं समोर जाऊ ना तसं तसं थोडा हिरवागार दिसेल आणि तो पण पांढुरका पडलेला आहे. आता टेम्परेचरमध्ये वाढ होऊन राहिली. आता आपला Harbara सोंगणीकडे येत आहे शेतकरी मित्रांनो. 90 दिवसाचा कार्यकाळ झाला. ज्या शेतकऱ्यांची जमीन हलकी असेल अशी अवस्था आली असेल शेतकरी मित्रांनो. आणि वर तर याच्यापेक्षा थोडीशी जमीन माथेगायची जमीन आहे, तिचं काळपट आहे शेतकरी आणि तिचं रान काळा आहे, तर Harbara थोडासा लेट येऊन राहिला. तर ह्या फरक आहे शेतकरी मित्रांनो नॅचरल अवस्थामध्ये आणि मुळकूज आणि बुरशीजन्य रोगाच्या प्रादुर्भावामध्ये ही असं अवस्था या झाडाचा फरक आपल्याला दिसून येतो.
तर मी परवाच्या दिवशी व्हिडिओ अपलोड केला तर शेतकरी म्हणायचे ते बुरशी आहे, ते बुरशी नाही आहे शेतकरी मित्रांनो, नॅचरल अवस्था आहे. जे मी काल परवा दिवशी व्हिडिओ अपलोड केला तुम्ही चॅनलवर बघू शकता, असा फरक पडतो शेतकरी मित्रांनो. आज व्हिडिओ बनवण्याचे तेच कारण होते की नॅचरल अवस्था कोणती आहे. बरेचसे शेतकरी मित्र म्हणत आहे की मी पाणी दिलं हरभरा पिवळा पडत आहे, तर मी बी पाणी दिलं हरभरा पिवळा पडत आहे, माझा सोकत चाललेला आहे. पण फरक वेगवेगळी कंडिशन आहे बुरशी येण्याची आणि नॅचरल अवस्था येण्याची. हे बघा, हे नॅचरल अवस्था आहे. इथे घाटे भरलेले आहे शेतकरी मित्रांनो, काही झाडामध्ये बुरशी पण आलेली आहे इथे. आणि जे काही सुदृढ झाडं दिसतात, काही घाटे पोचट दिसतात आपल्याला, जसं हे घाटा, हे झाड सुदृढ आहे, नॅचरल अवस्था आहे, पण ह्या घाटा पोचट आहे. असं का? याला डंक मारलेला असते अळीने. आणि काही फुलं कुपोषित येतात जन्माला, ते घाटा भरत नाही बरोबर, तर घाटा वाहून जातो, अशी ही घाटे असतात. आणि यावेळेस उतारा काय घसरला शेतकरी, याचं कारण काय आहे, जानेवारीच्या शेवटच्या पंधरवड्यात फुल करपले, फुलाची गड झाली आणि ढगाळ वातावरण असल्याच्या कारणानं, थंडी नसल्याच्या कारणानं फूल काही पकडले नाही, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये झालेलं नाही, म्हणून यंदा उत्पादनामध्ये फरक पडलेला आहे. बरेचसे शेतकरी मित्रांचे कमेंट येत आहे की आमच्याही परिसरात अशीच अवस्था आहे. तर बघा आता जसजसं आपण समोर जाऊ ना शेतकरी मित्रांनो, तसतसं तुम्हाला पिवळसर हरभरा दिसेल, पिवळसर लालसर. ही नॅचरल अवस्था आहे शेतकरी मित्रांनो, ही अवस्था येणारच, ही अवस्था आल्याशिवाय आपला हरभरा सोंगणीला येणार नाही. आता बघा इथून असा आपला हरभरा लागलेला आहे हिरवा, इथून आता हिरवा लागलेला आहे. बघा इथे बी ठिगळ पडलेला आहे. आता हरभरा आपला फरवरी महिन्यात येऊन जाणार शेतकरी मित्रांनो सोंगायला. हे बघा इथे हिरवा आहे, बघा इथे हिरवा हरभरा आहे. आता जे काही शेवटचे फूल आलेलं आहे का शेतकरी मित्रांनो, हे येणार नाही, लास्ट स्टेप झाली, कारण की वातावरण टेम्परेचर वाढलेलं आहे. हे बघा वरतही ठिगे ठिगे पडलेले आहे, थोडं गांजर गवत झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. आता लास्ट पिरियडमध्ये काही ना काही तणकट निघतेच. हे बघा इथे बघा आहे, हे पूर्ण नॅचरल अवस्था आहे, सोंगणीसाठी आलेलं आहे. जे बुरशीजन्य रोगाचा आहे का नाही तो दुरूनच दिसतं असं पोचट, अशी अवस्था आहे शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याची. ह्या 90 दिवसाच्या कार्यकाळामध्ये बघा अशी परिस्थिती झालेली आहे. आता जे मी म्हटलं ना तुम्हाला त्या काही काही घाटेला डंक मारलेले असतात, तर हे बघा म्हणून ते घाटे पोचट असतात शेतकरी मित्रांनो. हे बघा आता हे बघा याला अळीने डंक मारलेला आहे, बघा हे घाटे पोचट आहे, आहे. आणि जे लाल घाटे हे बघा, हे बघा याला अळीने डंक मारलेला आहे, बघा आहे, हे बघा हे म्हणून ते घाट्या पिवळा पडतो. आणि काही काही बारीक सूक्ष्म असा डंक असतो, तो घाटा आपल्याला दिसत नाही पण पिवळा पडतो.
म्हणून ते घाटे पिवळे दिसतात शेतकरी मित्रांनो आपल्याला. म्हणून बारीक जरी अळी आली असेल आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी आवश्यक आहे, जेणेकरून ते गाठे पोचट राहणार. आता बघा इथे हरभरा बघा पूर्ण भरलेला आहे, ठस भरलेला आहे. हे बघा आता कोणताही, आता हे घाटे पिवळे दिसत आहे तुम्हाला. हे घाटे पहिले पिवळे येतात, नंतर सोकतात, नंतर हरभऱ्याचा कलर येतो. आता बघा बघा घाटे घाटे बघा कशी ठस भरण आहे बघा. हाय अशी अवस्था झाली आहे शेतकरी मित्रांनो या 90 दिवसाच्या कार्यकाळामध्ये, म्हणजे कालावधीमध्ये अशी अवस्था आहे. म्हणजे नॅचरल अवस्थाची झाडं आणि बुरशीजन्यची झाडं हे आपल्याला टवटवीत दिसतात. तर तुमच्या अवस्था कशी आहे शेतकरी मित्रांनो? बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात की पाणी दिल्यामुळे हरभरा पिवळा पडतो. ती पिवळा आपण अशा तऱ्हेने ओळखू शकतो शेतकरी मित्रांनो. तुमचा हरभरा खालून पिवळा पिवळा डांगी जर पिवळी असेल तर त्याला मुळकूज उपडून पाहायची, ती मुळकूज आहे. आणि हरभरा जर लालसर पडला असेल खालून असा, हे बघा हे हरभरा लालसर पडतो, सोंगणीला आला की असा हरभरा लालसर पडतो, काही हिरवा राहतो, असा लालसर पडला पाहिजे. लालसर पडेल तेव्हाच आपला हरभरा सोंगणीला येईल शेतकरी मित्रांनो. आता शेंड्यापर्यंत काही घाटे भरायचे आहे शेतकरी मित्रांनो, आता नंतर समोर भरणार. बस आजची 9 फरवरी आहे, आपल्याला 20 फरवरीपर्यंत अर्ध वावर पिवळं दिसणार शेतकरी मित्रांनो. आणि या माथ्यावरचा जो हरभरा आहे याचा कलर थोडासा पिवळसर होणार, म्हणजे मार्च महिन्याच्या पंधरवाड्यात आपला हरभरा सोंगणीला येणार शेतकरी मित्रांनो. आता इकडे तर बराचसा प्लॉट आलेला आहे, हे बघा. आहे ज्या शेतकऱ्यांची जमीन हलकी आहे त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशी अवस्था नक्की झालेली असेल 90 दिवसाच्या कालावधीमध्ये. नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो की तुमचा हरभरा सोंगणीला आला आहे का, तर आला असेल तर नक्की सांगा. आणि काढणीनंतर नक्की कितीचा उतारा लागला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कशी वाटली आजची माहिती नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.